तुम्ही सकाळी उठता, कामावर जाता, घरी येता आणि झोपता. परत दुसऱ्या दिवशी तेच. मग वर्ष संपतं, आयुष्य सरतं, पण कधी तुम्ही असा विचार करता का, मी खरंच जगतोय का, की फक्त मी आयुष्य काढतोय? नमस्कार, मी माधवी आपल्या Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमधून आपण सरासरी विचार करणारे लोक आयुष्य फक्त काढतात, ते ते जगतच नाहीत याबद्दल जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सरासरी विचार करणारा माणूस काय करतो? चालू द्या तसंच, आपल्याला कुठं मोठं बनायचंय, सगळेच असं जगतात, आपण तरी वेगळं काय करणार? हे विचारच तुम्हाला तुमच्या आयुष्यात पायरी चढू देत नाहीत. ते तुम्हाला एका चौकटीत बंद करतात, जिथे ना स्वप्न असतात, ना आव्हानं, ना यशाची चव. जगणं म्हणजे फक्त श्वास घेणं नाही, जगणं म्हणजे जिद्द, जोश आणि ध्यास. जगणं म्हणजे मी काहीतरी करून दाखवणार हे मनाशी ठरवणं. तुमचं मन रोज ओरडतं, माझ्यात काहीतरी खास आहे, पण तुमच्या सरासरी विचारांमुळे तुम्ही तो आवाज ऐकतच नाही. स्वामी विवेकानंदांनी सांगितलं की स्वतःला विचारा, तू कोण आहेस आणि का जन्म घेतलास? सरासरी विचार करणाऱ्या लोकांनी कधीही इतिहास घडवला नाही, कधीच नाही. सुरक्षित नोकरी मिळाली की झालं, लोक काय म्हणतील ते बघा, स्वप्न पाहून काय उपयोग, आपल्यासारख्यांनी किती कमावलंय, हे विचारच आहेत तुमच्या प्रगतीचे खुंट. जोपर्यंत तुम्ही या पलीकडे विचार करत नाही तोपर्यंत तुम्ही खरं आयुष्य जगू शकणार नाही. स्वतःला प्रश्न विचारा. मित्रांनो, आयुष्य बदलण्यासाठी मोठी सुरुवात काही नसते, ती होते एका साध्या पण प्रामाणिक प्रश्नापासून. स्वतःला प्रश्न विचारा, मी खरंच माझं स्वप्न जगतोय का, की फक्त इतरांचं स्वप्न पूर्ण करत आहे? मी जे काम करतोय ते मला आनंद देतं का? माझं आयुष्य रोज काहीतरी शिकवतं का, की मी फक्त घड्याळ पाहत दिवस ढकलतोय? हे प्रश्न सोपे आहेत, पण उत्तरं शोधायला मन मोठं लागतं. कारण जेव्हा तुम्ही स्वतःशी प्रामाणिक होता तेव्हाच बदल घडायला लागतो, तेव्हाच तुम्ही सरासरीपणाच्या चौकटी बाहेर पडता आणि तेव्हाच खरं जगणं सुरू होतं. म्हणून आजच वेळ काढा, शांत बसा आणि स्वतःला हे प्रश्न विचारा. कारण उत्तरं कुठेही बाहेर नाहीत, ती तुमच्या आत दडलेली आहेत. तुमचं स्वप्न ठरवा, कितीही मोठं असो किंवा कितीही वेडसर वाटो. मित्रांनो, जर तुमचं स्वप्न ऐकून लोक हसत नसतील तर ते स्वप्न फारच लहान आहे.
तुमचं स्वप्न ठरवा, कितीही मोठं असो, कितीही वेडसर वाटो, कारण तुमचं स्वप्न आहे, ते लोकांचं मत नाही. स्वप्नावर विश्वास ठेवा आणि त्यासाठी झटायला लागा, कारण शेवटी स्वप्न खरी होण्यासाठी ती वेगळी असावी लागतात आणि तुमच्यात ती जगण्याचं धाडस असावं लागतं. प्रत्येक दिवशी थोडं थोडं वेगळं करा, नवीन शिका, जोखीम घ्या आणि चुका करा. मित्रांनो, आयुष्यात यश मिळवायचं असेल तर फक्त एकच गोष्ट करा, प्रत्येक दिवशी थोडं थोडं वेगळं करा. काय होतंय, आजचा हाच रस्ता घेतला तर उद्या त्याच रस्त्याने चालत जाऊन तुम्ही कधीही नव्या जागी पोहोचू शकणार नाही. नवीन शिका, आज चुकता चुकता शिका, पुढच्या दिवशी परत तुमचं ज्ञान वाढवा. तुमच्या जवळच्या लोकांच्या सांगण्यानुसार न जाऊन तुमच्या अनुभवावर विश्वास ठेवा. जोखीम घ्या. सुरुवात करताना थोडा धोका घेणं, आव्हान स्वीकारणं, नवी गोष्ट सुरू करणं हेच मोठं यश मिळवण्याचं गुपित आहे. चुका करा. चूक ही शिकण्याची पहिली पायरी आहे. जो कोणी कधी चुकला नाही तो कधीही खऱ्या यशाच्या उंचीवर पोहोचला नाही. म्हणजेच दुसऱ्या लोकांचं गमावलेलं यश आपल्या आयुष्यात लागू होईल अशा पद्धतीनं विचार करणं थांबवा. आजपासून थोडं वेगळं करा. आपण काय करतोय, आज जिथे पोहोचायचं आहे त्या दृष्टीनं एक नवीन रस्ता निवडा. तुमचं नशीब तुम्हीच घडवू शकता, फक्त खूप साध्या गोष्टींना वेगळं पाहून. आणि या संदर्भानच एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो नक्की पहा. या जगात दोन प्रकारचे लोक असतात, जे फक्त जन्म घेतात आणि मरतात, आणि दुसरे जे इतिहास घडवतात. फरक फक्त एका गोष्टीत आहे, त्यांच्या विचारांमध्ये. सरासरी विचार करणारे लोक आयुष्य काढतात, पण जे मोठा विचार करतात तेच खरं जगतात, तेच स्वतःचं नशीब लिहितात आणि जगालाही प्रेरणा देतात. आजपासून तुमच्या विचारांची पातळी बदला, कारण तुमचं आयुष्य तेच ठरवणार आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत आणि सबस्क्राईब करा अशीच प्रेरणा घेण्यासाठी. सरासरीपणाचा त्याग करा, कारण तुम्ही त्याहून खूप मोठे आहात.